नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस दुपारचे चार वाजले आणि आपण आहोत सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हिवरगाव मार्केटला. बाजार सुरू होऊन बराच वेळ झाला, मा- मीच लेट झालो, पण मग काय परिस्थिती एकंदर आपण जाणून घेऊ शेतकऱ्यांकडून. काय भाव विकले मावली?
टमाटे साडेपाच रुपये, पाचशे एकसष्ट, पाचशे एकाहत्तर रुपये.
चारशे पासून अं, पाचशे एकसष्ट पर्यंत.
चारशे पासून पाचशे पाचशे
असं असं. एकतर तुमच्या इकडची क्वालिटी खूपच छान आहे का? पाऊस कमी राहतोय, मापात राहतोय.
माल सुपर आहे, माल सुपर आहे, टिकाऊ माल आहे सगळे.
हा हा. nashik परिसरात पाऊस जास्त- हा हा.
मागणी चांगली यांच्या मालांची.
मागणी चांगली आहे, पण अजून व्यापारी नाही एवढे त्याचे.
कुठले मा- नाही, माल जसा वाढेल तसं व्यापारी येतील, कारण पाच व्यापारी आले ते पाच गाड्या नाही भरणार. त्याच्यामध्ये जे जे आहेत ते योग्य- योग्य.
आला का तू? तुमचं बोला, तुमचं काय केलं तुम्ही?
थांबा, शेठ कुठे आहे? इकडे व्यापारी. का?
काय असं कुठं राहतं?
कुठले आपले?
कुठले आपले म्हणजे हिवरगावला मी काय म्हणतो, जसे गायब झाले जसे आज झाले, तुम्ही आज तेच झालं ना.
तेच झालं.
तुम्ही काल काय म्हणत होते, हिवरगाव शेतकरी nashikला यायचं, nashik शेतकरी हिवरगावला यायचं.
असं मी नाही म्हणलो.
विषय काय होता? त्यांना म्हणा शेतकरी कुठे जाऊ शकतो, मुंबईला जाऊ- मुंबईला जाऊ शकतो आणि दिल्लीला पण जाऊ शकतो.
हा.
हे कुणी सांगायचं काम नाही.
आजची इडली परिस्थिती.
परिस्थिती चांगली आहे, पण आता माल वाढायचे, व्यापारी पण येत आहे.
हा हा.
एकदा माल वाढला म्हणजे व्यापारी वाढणारच.
आता नवीन माल आहे इथं, आता त्या हिशोबात
हा, जसं इथले माल चांगले.
पण माल चांगले इथले.
आता पंधरा ऑगस्ट नंतर कळलं काय मार्केट ते कधी येतं. अजून तर काय कळलं?
अशी उघड असली माल सुपर असले तर मार्केट
अजून संभ्रम आहे.
नाही, माल चांगला आहे, माल
टिकून राहील, माल टिकून राहतील. आणि वळीव झाले मालाला स्कॉर्चिंग वगैरे आले, मालाला स्कॉर्चिंग जर आलं तर लोडिंग बंद होते.
भाव आहे चारशे पाचशे पर्यंत आहे आजची रेंज.
पाचशे सव्वा पाचशे.
ठीक आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आपण बाकी शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हिवरगावकरांना हाय करा.
तुम्ही दररोज या, नाही तर मग आज गेले परत गायब.
एवढं शक्य नाही. धन्यवाद.
आर्यमानची क्वालिटी.
हे आर्यमान आहे.
व्हरायटी बघा, सगळ्यात सध्या हिला जास्त मागणी.
आणि आर्यमान पूर्ण क्षमतेने लाल झालेली इथं.
हो.
बरोबर.
लोडिंग बघायला जायचं का तिकडं?
हा, जाऊ ना. हा कुठला माल आहे? गाव सिन्नर गोंद.
गोंद.
तुम्हाला तिकडनं जवळ पडतं का? ठीक आहे. हा दातली मार्गे असं
नाही, इकडूनच येतो आम्ही, सिन्नर, बारागाव पिंपरी.
ओके, धन्यवाद. काय ना?
बाळू देवराम तांबे.
तांबे. नमस्कार.
नमस्कार.
सागर भाऊ, नाव सांगा पूर्ण.
सागर गुगे.
माळे. हा. काय परिस्थिती आहे?
Yes yes yes.
सध्या महाराष्ट्रामध्ये हिवरगावमध्ये माल सगळ्यात चांगले हो राहिले, टॉपचे माल.
हां, विदाउट स्कॉर्चिंग.
हो, माल शेतकऱ्यांचा एकदम क्वालिटी येऊ राहिली.
हां हां
ती क्वालिटी चांगली विकते पण आहे, लोकांपेक्षा दोन रुपये चांगले विकताय. इथं पण पन्नास रुपये ताईट मार्केट निघतंय सगळ्यांपेक्षा.
सगळ्या मार्केटापेक्षा पन्नास ते सत्तर रुपये
ओके. आणि लोडर किती आहे एक अंदाजे
लोडर समजा ना आज माझ्याकडे चार हजार जाळी आहे.
आज?
हम्म.
अरे वा,
बाकी मार्केटमध्ये असेल पंधरा एक हजार जाळी.
असं असं म्हणजे प- आवक पूर्ण पंधरा हजार झाली
हो
दहा ते पंधरा हजार.
आणि एकंदर अजून सुरू होणार आहे का?
हो हो,
पंधरा
सुरू.
आज भरपूर माल येणार आहे.
तारखेपर्यंत बऱ्यापैकी सुरुवात होईल. इथं फक्त एक प्रॉब्लेम येतो, जेव्हा सुरुवात होते ना रस्त्यांचा, ट्रॅफिकचा, याचा त्याचा प्रॉब्लेम येतो शेतकऱ्यांना.
हा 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 हा
बऱ्याच वेळेस दीड दीड तास गाडी मार्केटपर्यंत एक किलोमीटर अंतर सुद्धा येत नाही. हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे.
हा हा
प्रशासनापर्यंत हा विषय गेला पाहिजे.
हा
शेतकऱ्यांना हिवरगाव गाव इथून एक किलोमीटर आहे, त्या गावापासून इथं मंडीपर्यंत यायला जवळजवळ दीड तास लागतो. इतकी ट्रॅफिक इथं होत असते.
जेव्हा पूर्ण क्षमतेने आवक होते तेव्हा.
तेव्हा पूर्ण क्षमतेने होते तेव्हा. आणि ही परिस्थिती जवळजवळ पंधरा ते वीस दिवसात होईल. तोपर्यंत जर प्रशासनाने काहीतरी उपाययोजना झाली,
म्हणजे आज आ- असा विषय आहे, जर आजच जर पंधरा हजार जाळीच्या मानाने जागा खूप कमी आहे आणि जर तुम्ही पूर्ण क्षमतेने जर पन्नास हजार जाळी आली तर खरंच जागा कमी. ठीक आहे. कुठले?
इथं जागा जागा आहे, पण येण्या जाण्यासाठी जो रस्ता आहे, ट्रॅफिक ट्रॅफिकवर कंट्रोल करणं खूप महत्वाचं आहे.
हां हां
पण माल शायनिंग आहे, मालाला शायनिंग आहे ना.
हा ना हा ना. काय परिस्थिती एकंदर मार्केट बद्दल काय आहे विशेष विशेष काय मार्केटचा?
त्यांना लोडिंग विशेष काय वाटतं तुम्हाला?
विशेष काय नाही, चांगलं मार्केट आहे. पाचशे तीस चाळीस पर्यंत घेतलं आज, पा- सात पर्यंत.
नाही, तो तेजी मंदीचा तर विषय आहेच, पण मग nashikपेक्षा काय वाटतं तुम्हाला जाण्या येण्याच्या दृष्टीनं का?
हा, nashikपेक्षा चांगलं आहे भाऊ इथं. जाण्या येण्याचं तिकडे एवढ्या गटारीमध्ये अं, उभं राहिल्यापेक्षा इकडं बरं आहे.
काय रे,
हा हा अजून एक फायदा आहे, गाड्या पासिंग नाही केल्या तरी चालत.
हा.
काय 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 ही आर्यमान व्हरायटी बघा,
खरं आहे का नाही? बापरे, पूर्ण क्षमतेने लाल झालेला माल.
पूर्ण क्षमतेने लाल झालेला आहे, कडक
हा ना हा ना.
माल आहे, पण मग ते
हा, काय म्हटले?
सांग, बोला ना.
व्यापारी का?
हो, शेतकरी शेतकरी मुलाखत
नाही नाही, माल आलेच.
शेतकरी आहे. कुठले?
सांगा, रस्त्याचे प्रॉब्लेम आहे.
कुठले सांग ना.
निमगावचे, निमगावचे
निमगावचे.
आ, त्यांना नका सांगा, मला सांगा.
निमगावचा प्रॉब्लेम.
लाजत आहे का?
नाही नाही, लाजायचं काही नाही.
नवरी पाहायला गेलते का नव्हते गेले?
दोन पोरं बस बीडला जाऊन आलाय.
का चुलत्यानच चुलत्यानच पसंत केली होती? का एवढ्या लाजात आहे म्हणलं चुलत्यानच पसंत केलेलं असेल. आला. Okay okay. हा डायरेक्ट माल खाली होतो का मोंडा काढून? हा डायरेक्ट चालेल. हा हा हा.
मोठा लावायचं वरून लावायचं.
कुठं जातो का ना?
मुंबई
मुंबईची लोडिंग आहे, अहमदाबाद गुजरात असं.
गुजरात
ओके.
देवाभाऊचा गाडा.
हा सर, ठीक.
हा
दीपक दा, काय
nashik market सोडून आता.
<laughs> काय भाव विकले हो?
tomato आहे चारशे ते पाचशे.
चारशे ते पाचशे, पाचशेच्या वर नाही.
आहे ना मग पाचशे ते मग पाचशे एकवीस रुपये मी माझा माल विकला मी साठेचाळीसचा कलर माल पाचशे पस्तीस रुपये सुद्धा निमगाव सिन्नरचा माल गेला मार्केटला.
ओके ओके ओके
ए नंतर व्हिडिओ मध्ये पाहिजे ना ए. माल पाय पहिले.
पाच मिनिट मला
हो, पाहू द्या ना, बोलू द्या ना.
काय माल घेतो सांग, भाऊ सांग.
सर, कसा आहे माल nashikमध्ये आणि इकडे?
चारशे ते पाचशे पर्यंत आज बाजार होती.
हा हा हं?
चा- आम्ही पाचशे पर्यंत माल घेतले, पाचशे अकरा पर्यंत.
आणि मालाची क्वालिटी?
माल चांगली क्वालिटी एकदम, काय टेन्शन नाही.
एक नंबर. कुठे लोडिंग आहे आपले?
आपली एम पी यू पी इकडची लोडिंग.
ठीक आहे, धन्यवाद सर.
आग्रा.